मेन इन ब्लूचा कॅप्टन विराट कोहली देशातला सगळ्यात महागडा ब्रँड अँबॅसेडर ठरण्याची शक्यता आहे, कारण विराटनं एका दिवसाचं मानधन पाच कोटी केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. याआधी विराट कोहली एका दिवसासाठी अडीच ते चार कोटींपर्यंत मानधन घ्यायचा. स्पोर्टवेअरमधला जागतिक जगप्रसिद्ध असा ब्रँड प्युमासोबत एकशे दहा कोटींचा करार करणारा विराट कोहली हा भा-, पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. गेल्याच महिन्यात हा करार करण्यात आलेला आहे. दरम्यान विराटच्या खात्यात ऑडी, एम आर एफ तसंच टिसॉट, जिओनी, कोलगेट, विक्स असे जगप्रसिद्ध ब्रँड्स आहेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आता चोवीस तास त्याच्या चाहत्यांसोबत राहणार आहे. सचिननं एक मोबाईल ॲप लॉन्च केलंय, ज्याद्वारे चाहत्यांना सचिनविषयी सगळी माहिती मिळणार आहे. शंभर एम बी असं या ॲपचं नाव आहे. मास्टर ब्लास्टर या शब्दाची इंग्रजी आद्याक्षरं घेऊन हे एम बी असं नाव तयार करण्यात आलंय. सचिनचे व्हिडिओ, फोटो, एखाद्या विषयावरील मत या ॲपच्या माध्यमातून त्यांच्या चाहत्यांपर्यंत पोहोचणार आहे. मुंबईतल्या क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये सचिनच्या हस्ते हे ॲप लॉन्च करण्यात आलं. यावेळी गायक सोनू निगम देखील उपस्थित होता.